स्वामींच्या लीलांचे वर्णन ज्या ग्रंथात आहे तो म्हणजे श्री गुरु लीलामृत. आता बघा, तुम्ही त्रिदिवसीय करताय की सप्ताह करताय त्याच्यावरती डिपेंड आहे की त्या पारायणाला तुम्हाला कधी वेळ आहे. पण जर सप्ताह करायचा असेल तर या मंगळवार म्हणजे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला गुरु लीलामृत ग्रंथ पारायणाची सुरुवात करणे आवश्यक आहे. तेव्हा तुम्हाला एकतीस मार्च पर्यंत सात दिवसात तुमचा सप्ताह पूर्ण होऊन तुमचं ते गुरु लीलामृत वाचन पूर्ण होईल, पारायण पूर्ण होईल. आता तो कधी करायचा आहे तर गुरु गुरु लीलामृतला पारायण करायला शक्यतो सकाळी करायचं आहे. सकाळी आंघोळ वगैरे करून नित्य देवाची पूजा करायची आणि भोजनापूर्वी पारायण करायचं आहे. वेळ निश्चित करा. शुद्ध वस्त्रे नेसा, मस्तकी गंध लावा, कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करा. वडीलधाऱ्यांना नमस्कार करा, वंदन करा आणि मग पारायणाची सुरुवात करा. श्री गुरुलीलामृत या पोथीत जसे सांगितले आहे तसे अध्याय अध्याय पठणास प्रारंभ करा. तत्पूर्वी एक दिवा कायम तेवत ठेवा. पोथीला अक्षता, फुले असं वाहा. पोथीला धूप दीप यांचा नैवेद्य दाखवा, सॉरी धूप दीप ओवाळा आणि मनापासून नमस्कार करून मग पारायणाला सुरुवात करा. पण गुरुलीलामृत पारायण वाचन करताना मन एकाग्र ठेवायचं, इतर विचारांना दूर ठेवायचं, शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करायचा, पारायण करताना भक्तिभावाने वाचन करायचंय, पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करायचंय. पारायण करताना सदाचाराने पारायण करायचंय, श्रींचे नाम स्मरण करायचं आहे. त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन करायचं, आत्मपरीक्षण करायचं आणि हे सगळं करायचंय. पण तुम्हाला जे योग्य वाटेल तसं करा, तुम्हाला जे जमेल ते करा. म्हणजे असं कंपल्सरी नियम वगैरे पाळून नाही करायचं, पण जेवढे पाळता येईल तेवढे नियम पाळा, म्हणजे आपल्याला समाधान मिळतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यावर्षी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. स्वामी महाराजांच्या लीला अतिशय अगाध आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून अनेक जण स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुलीलामृत या अतिशय प्रभावी ग्रंथाचे आवर्जून पठण करतात. तुम्हाला जर पठण करायला वेळ नसेल तर आपल्या चॅनलवरती मी सात भागांमध्ये आपलं सारामृत दिलेलं आहे, स्वामी चरित्र सारामृत. वेळ नसेल तर नक्की ऐका. सप्ताह पद्धतीने पारायण करायचे असते. गुरुलीलामृत या ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर त्याची योग्य पद्धत कोणती, गुरु गुरुलीलामृत पारायण करण्यासाठी कोणते नियम अवश्य पाळले गेले पाहिजेत, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत.
स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच असते. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंपदा, स्तोत्रे, श्लोक, मंत्र हे इतकं सारं असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरु गुरुलीलामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. याचे नित्य नियमाने पारायण केल्यास तात्काळ फळ मिळते, मिळतेच, पण ते मनापासून करावं लागतं. अशा अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभव आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य हे शक्य करतील स्वामी या कालातीत शुभाशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन होत असतात. दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज असंख्यांचे श्रद्धास्थान आहे. स्वामींच्या लीलांचे वर्णन ज्या ग्रंथात आले आहेत ते म्हणजे श्री गुरु लीलामृत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाचे औचित्य साधून गुरु लीलामृत ग्रंथाचे सप्ताह किंवा त्रिदिवसीय पद्धतीने पारायण करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तीन दिवसात पण तुम्ही पारायण कंप्लीट करू शकता. सप्ताह जर तुम्हाला नसेल करतात, म्हणजे नोकरीनिमित्त किंवा घरात छोटी मुलं असतात किंवा जॉईंट फॅमिली असते तर नाही जमत आपल्याला, म्हणजे लेडीजला तर नाही जमत. तर तुम्हाला जर करायचं असेल गुरुलीला लीलामृत करा, नाही तर मग श्री स्वामी समर्थांचं सारामृत वाचा. तर त्रिदिवसीय पण तुम्ही करू शकता. गुरुलीलामृत सोबत अजून काय सेवा करू शकता तुम्ही स्वामी प्रकट दिनी? स्वामी समर्थ स्वामी समर्थांचा स्वामी मंत्रांचा जप करा, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करा. जर समजा पारायण करायला पण नाही मिळालं, गुरुलीलामृत पण वाचायला नाही मिळालं, तर फक्त स्वामी समर्थांचा मंत्र म्हणा, साधा सोपा मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ एवढा जरी म्हटला ना तरी स्वामींपर्यंत, दत्तगुरूंपर्यंत आपली जी असते ना हाक असते ना ती पोहोचते. स्वामींच्या नित्यसेवेत मंत्रजप अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप केल्याने स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती होतेच. त्याशिवाय स्वामींच्या शिकवणीच्या इतर मंत्रांचा सुद्धा उपयोग करा. मंत्रजप करत असताना मन शांत राहिलं पाहिजे आणि भक्तिभावाने त्या मंत्राचा उच्चार केला पाहिजे. मंत्रजपाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. घरातील कामे करताना नाम घेता येऊ शकते. बघा ना, काम करताना म्हणजे तुम्ही समजा काही करताय, समजा लॅपटॉपवरती आहात, मोबाईलला लावून ठेवा किंवा घरात तुम्ही किचनमध्ये आहात, लेडीज जर असेल तर किचनमध्ये आहे तर किचनमध्ये तुम्ही मंत्र लावूच शकता ना, आरामशीर लावू शकता. तर आपल्याला भक्तिभावाने या मंत्राचा उच्चार करायचा आहे. या ग्रंथांचे वाचन जर भक्ती म्हणजे तुम्हाला कोणता कोणता ग्रंथ वाचा, स्वामी चरित्र सारामृत यांचे जर वाचन करायचे असेल ना तुम्हाला, तर त्या भक्तीला प्रागल्भ करते. आपल्या भक्तीला त्या ग्रंथ जर वाचला आपण तर आपल्या भक्तीला तो असं म्हणजे एक उधाण येतं.
म्हणजे आपली भक्ती अशी खरी होते. स्वामींच्या जीवनातील घटनांचा आणि त्यांच्या आध्यात्मिक शिक्षणाचा अभ्यास केल्याने भक्त आपल्या जीवनात तात्विक समज आणि शुद्धता आणू शकतात. सारामृत याच्या वाचनामुळे काय होतं, मनावर पवित्र प्रभाव पडतो आणि आपल्या जीवनातील हरकत, वाद, चिंता या सगळ्या दूर होतात. असा खूप जणांचा अनुभव आहे. एकदा करून बघा. करायला जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर आपल्या चॅनलवरती आहे किंवा दुसरे पण असतात, खूप व्हिडिओज असतात आपल्या आपल्या चॅनलवरती नसेल ऐकायचं तर दुसऱ्या पण चॅनलवरती तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ऐकायला मिळेल. फक्त मोबाईलवरती पण मनापासून ऐका. सप्ताह करायला जर शक्य नाही झालं तर वर्षातून एकदा तरी स्वामी चरित्र सारामृतचं पठण नक्की करा. स्वामींवर विश्वास असणाऱ्यांनी तर नक्कीच करा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी मग फक्त नामस्मरण केलं तरी चालेल. स्वामींची नित्यसेवा कशी करायची असते, आपल्या जीवनातले प्रत्येक क्षण दिव्याने समृद्ध होतो. कशाने? स्वामींची सेवा केल्यामुळे. आणि हो, आपल्याला जर समजा नाहीच वाचता आलं, हं? समजा तुम्हाला सारामृत पण नाही वाचायला वेळ असेल किंवा गुरुलीलामृत पण वाचायला वेळ नसेल तर तुम्ही फक्त मंत्रजाप करा. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला मानसिक शांतता लाभेल. स्वामींच्या कृपेमुळे जीवन आणखी उन्नत होईल आणि हे सर्व करत असताना आपल्या मनात विश्वास आणि भक्ती वाढेल. पण विश्वास आणि भक्ती ठेवणे खूप गरजेचं आहे. उगीच वरच्या मनाने फक्त सेवा करत बसलात ना तर त्याचं फळ खरंच नाही मिळत. आणि त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर कनेक्ट व्हा देवासोबत आणि मग करा हे सगळी सेवा. मग नुसता मंत्र जरी म्हटला तरी चालेल. तुम्हाला स्वामी समर्थांचं जर असेल ना, खरंच तुमची भक्ती असेल ना आणि विश्वास असेल ना आणि तुम्हाला जर त्याचा अनुभव घ्यायचा असेल ना, खरंच मनापासून करा. भक्ती ठेवून जर केलं ना तर तुमच्या सेवेला योग्य दिशा मिळते आणि स्वामींच्या आशीर्वादाने आध्यात्मिक प्रगती होते. आध्यात्मिकच नाही म्हणू शकत आपण, आपली पूर्ण म्हणजे पूर्ण ओव्हरऑल प्रगती होते. आता स्वामी समर्थ मंत्रांतरात जर जप करायचं म्हटलं, स्वामी समर्थांचा स्तोत्रांचे पठण करायचे म्हटलं तर फक्त श्री स्वामी समर्थ हे जरी नाम उच्चारलं ना तर एक आत्मविश्वास वाढतो, एक मानसिक बळ मिळते. असा खूप जणांचा अनुभव आहे. हा इतका इतका प्रभावी मंत्र आहे ना की या मंत्राचा अर्थ समजून घ्या पहिला आणि यथाशक्ती मंत्रांचा जप करा. दररोज किंवा एकशे आठ वेळा किंवा शक्य असेल तितका जप करा, परंतु ह्याच्यात सातत्य असायला पाहिजे. आता समजा एकशे आठ वेळा तुम्हाला नाही जमत तर मनापासून फक्त अकरा वेळा केला तरी स्वामी खुश होतात. ते तुमच्यावरती कृपा करणार म्हणजे करणारच. शक्यतो सकाळीच तुम्ही आंघोळ वगैरे केल्यानंतर या मंत्राचा जप करा. सकाळी सकाळी आपली पण एनर्जी अशी एकदम स्ट्रॉंग असते आणि वातावरणात पण एकदम असं एकदम असं पॉझिटिव्ह असतं सगळं वातावरण. त्यामुळे सगळ्यात उत्तम वेळ आहे सकाळी.
आता स्वामीचे नामस्मरण जर नित्य सुरू ठेवलं ना तर तुम्ही तुमच्या म्हणजे त्या त्या जेवढ्या दिवसांमध्ये समजा तुम्ही अकरा दिवसांची सेवा करताय, सात दिवसांची सेवा करताय, तीन दिवसांची, प्रकट दिनापर्यंत सांगते, त्याच्या पुढे तर तुम्हाला चालूच ठेवायची आहे, पण तुम्हाला त्याचे अनुभव येणार आहेत, खूप छान अनुभव येणार आहेत. जर पठण करणं शक्य नसेल स्तोत्रांचं किंवा मंत्रांचं तर श्रवण करा म्हणजे करा, नक्की करा. फक्त श्रवण करताना, स्तोत्रांचे श्रवण करताना, परत मंत्रांचे श्रवण करताना चित्त एकाग्र असायला हवं. आपण स्तोत्र म्हणत आहोत असा भाव असावा. तुम्ही आता समजा तुम्ही युट्यूबला लावलंय हं, स्तोत्र किंवा मंत्र, तर त्याच्यासोबत तुम्ही पण बोला ना, तुम्हाला पण त्याचं हे फल मिळणार आहे, तुम्हाला पण त्याचं ते तोंडातून तुमच्या उच्चार निघतायत ना. म्हणून तुम्हाला हे सगळं करायचंय कधी? स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत, म्हणजे एकतीस मार्च पर्यंत. त्याच्यानंतर तुम्हाला ही सेवा कंटिन्यू ठेवायची आहे. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही ना तोपर्यंत तुम्ही सेवा कंटिन्यू ठेवा. आणि एकदा जर अनुभव आला तर मला इथे सांगायचीच गरज नाही लागणार आहे की तुम्ही हे करा ते करा, ॲटोमॅटिक तुमचं मन त्या स्वामी सेवेकडे वळणार आहे. तेव्हा न चुकता या. आता बघा आज आठ दिवस आहेत, म्हणजे कधी पुढच्या रविवारी आहे ना आपला स्वामी समर्थांचा प्रकट दिन, तर आठ दिवसात तुम्हाला सप्ताह तर नक्कीच करायला मिळतोय. सात दिवसांची सेवा नक्की करा. आणि या सात दिवसांमध्ये रोज तीन अध्याय जर वाचले ना तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतचे, तरी खूप मोठी सेवा आहे तुमच्याकडे. तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर आपल्या चॅनलवरती मी सात भागांमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत दिलेलं आहे, एकदम शुद्ध भाषेमध्ये दिलेलं आहे, तर ते नक्की ऐका. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर नक्की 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 स्वतः वाचा. मी का दिलंय तर खूप लोकांना, खूप जणांना म्हणजे अं, बऱ्याच आपल्या आपल्या संसारांमुळे किंवा आपल्या बिझी स्केड्यूलमुळे वाचायला वेळ नसतो. निदान ऐकता तरी येईल म्हणून आपण आपल्या यूट्यूबवरती खूप लोक असे सेवा करतात, म्हणजे समाजसेवा करतात की हे जर दिलं तर निदान ऐकतील तरी भाविक, ज्यांचा खूप विश्वास आहे पण त्यांना सेवा करायला वेळच नाहीये, तर ते ऐकतील. म्हणून मी पण आपल्या चॅनलवरती दिलेलं आहे, तर तिथे जाऊन ऐका. आणि जर ऐकायला म्हणजे तुम्हाला जर वाचायला वेळ असेल तर नक्कीच वाचा, ऐकू नका, फक्त वाचा. फक्त ह्याचे औचित्य साधून तुम्हाला हे सगळं करायचंय. हा सप्ताह तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला अनुभव मात्र एकतीस मार्च पर्यंत कुठल्याही कठीणातला कठीण प्रसंग असेल, कठीणातल्या कठीण अडचणी असतील, त्याच्यातून तुम्हाला सुटका मिळणार आहे.
तेव्हा गुरुचरित्र सारा गुरुचरित्र वाचा किंवा स्वामी समर्थ सारामृत वाचा किंवा गुरुलीलामृत वाचा, काहीही करा. आणि यातलं काहीच नाही झालं, काहीच नाही जमलं या सात दिवसांमध्ये, तर श्री स्वामी समर्थांचा एकशे आठ माळे जप रोज एकदा तरी म्हणा. आणि जेव्हा याचा अनुभव येईल ना तुम्हाला, एखाद्या कष्टातून किंवा दुःखातून किंवा तुमचं काहीतरी असेल त्याच्यातून तुम्ही बाहेर पडाल. जर तुम्ही हे बोलला सात दिवसात, मंत्र म्हणालात किंवा पठण केलं किंवा श्रवण केलं, तर कमेंट नक्की करून मला की या सात दिवसांत म्हणजे प्रकट दिनापर्यंत तुम्ही छोटीशी सेवा मनापासून केली आणि त्याचा तुम्हाला काय फळ मिळालं, त्याचा तुम्हाला काय पॉझिटिव्ह अनुभव आला, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं. कधी? एकतीस मार्च नंतर. पण ह्या सेवा करून बघा, कुठलीही अडचण असेल फक्त स्वामींसमोर सांगा, एकदा संकल्प करा आणि सेवेला सुरुवात करा. सात दिवसात तुमचे सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतील आणि अनुभव मात्र इथे नक्की कमेंट करून मला सांगा की सात दिवसांची सेवा मनापासून केल्यानंतर तुम्हाला काय पॉझिटिव्ह अनुभव आले. आपल्या चॅनलवरती श्री गुरुदेव दत्तांची बावणी दिली आहे मी, जी त्या स्वामी सेवेमध्येच ऍड करा आणि त्याचे पण वेगळे फळ मिळवा. कारण श्री गुरुदत्तांची जी बावणी आहे ना ती खूप म्हणजे खूप अत्यंत प्रभावी आहे, प्रभावशाली आहे. तर ती पण तुम्ही ऐका, जे जमेल ते ऐका. म्हणजे असं कंपल्सरी नाही की तुम्ही हे करा ते करा, जे जमेल ते ऐका, जी जमेल ती सेवा करा, फक्त मनापासून करा, संकल्प करा, शुद्ध मनाने करा, विश्वासाने करा आणि अनुभव शेअर करा. चला इथेच थांबते, व्हिडिओ मोठा होतोय. श्री स्वामी समर्थ तुम्हाला प्रकट दिनापर्यंत खूप सारे अनुभव देतील हीच इच्छा प्रकट करून माझा व्हिडिओ मी इकडेच थांबते. एका मस्त दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत टाटा बाय बाय. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कायम भेट देत जा. चला बाय बाय.